Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी news. परवाना मिळाला, आता लवकरच सुरू होईल सोलापूरची विमानसेवा.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर director general of civil aviation अर्थात डीजीसीए कडून सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाला बहात्तर आसनी विमान प्रवासाचा परवाना मिळालाय. पंधरा जून दोन हजार तेवीस रोजी विमानसेवेला अडथळा ठरणारी सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडल्यानंतर या ठिकाणी साठ कोटी रुपये खर्च करून विविध कामं करण्यात आली. सोलापूरच्या होटगी रोडवरील विमानतळाची एकवीसशे मीटर लांब धावपट्टी असून ती देखील नव्यानं करण्यात आली आहे. नूतनीकरण झालेल्या या विमानतळाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच सुमारे सात महिन्यांपूर्वी ऑनलाईन पद्धतीनं लोकार्पण करण्यात आलं होतं.
Solapur को सीधे एयर कनेक्टिविटी से जोड़ने के लिए एयरपोर्ट को अपग्रेड करने का काम पूरा कर लिया गया है.
त्यानंतर fly ninety one या विमान कंपनीनं सोलापुरातून मुंबई गोवा विमानसेवा देण्याचं जाहीर केलं होतं. शिवाय विधानसभा निवडणुकीपूर्वी प्रचाराला आल्यानंतर केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सोळा नोव्हेंबर रोजी सोलापूरच्या विमानसेवेची घोषणा करून वेळापत्रक देखील जाहीर केलं होतं.
उडानच्या माध्यमातून अधिक सेवा सोलापूरच्या माध्यमातून देशांतर्गत फिरण्यासाठी निश्चितपणे करणार. तेवीस तारखेला मुंबईला डिपार्चर अकरा पंचावन्न आणि अरायवल सोलापूरला तेरा पंचेचाळीस.
मात्र बेचाळीस आसनी विमान परवाना मिळाला असून तो विमान कंपनीला परवडणारा नाही. त्यामुळे नव्यानं डीजीसीएकडे बहात्तर आसनी प्रवासी विमानसेवेसाठी प्रस्ताव पाठवण्यात आलाय. त्याला बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आजच मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे आता सोलापूरची विमानसेवा एप्रिल महिन्याअखेर सुरू होईल अशी माहिती अधिकृत सूत्रांनी दिली आहे. सोलापूरच्या विकासाला मैलाचा दगड ठरणारी विमानसेवा सुरू व्हावी ही बऱ्याच दिवसांपासूनची मागणी लवकरच पूर्ण होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या पंढरपूर दौऱ्यावर. माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वडिलांचं निधन झाल्यामुळे सांत्वन करण्यासाठी घरी जाणार, तसंच विविध विकास कामांचं भूमिपूजन करणार. उजनी धरणातून कॅनॉलला पाणी सोडण्यामुळे धरणातील जिवंत पाणीसाठा आला अठ्ठावीस टक्के इतका खाली. धरणात आहे सध्या एकोणऐंशी टीएमसी पाणीसाठा. हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर शनिवारी सायंकाळी होणार छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यांविषयी माहिती देणारं गडगर्जना हे महानाट्य. उद्या सायंकाळी सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात होणार सुंदरी सम्राट संगीत महोत्सव.
थायलंडची राजधानी बँकॉक तसंच म्यानमार भूकंपानं हादरलं. अनेक उंच इमारती पत्त्याप्रमाणे कोसळल्या.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
सोलापुरातील व्ही व्ही पी अभियांत्रिकी महाविद्यालयात उद्या होणार विझोटेक दोन हजार पंचवीस ही तांत्रिक स्पर्धा. पंतप्रधान नरेंद्र मोदी रविवारी नागपूर दौऱ्यावर. मोदी ज्या मार्गावरून जाणार त्या प्रत्येक मार्गावर शेकडो कार्यकर्त्यांनी गुढी उभारून स्वागत करण्याबाबत पालकमंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्या सूचना. उन्हाळ्यात ग्रामीण भागात पाण्याची टंचाई एवढंच नव्हे तर आता मंत्रालयात देखील टँकरनं झाला पाणीपुरवठा सुरू. कोल्हापुरातील ज्योतिबाच्या डोंगरावर बारा एप्रिल रोजी होणार ज्योतिबाची चैत्र पौर्णिमेची यात्रा. प्रशासनानं आढावा बैठक घेऊन यात्रेच्या पार्श्वभूमीवर दिल्या विविध सूचना. फडणवीस सरकारनं अतिरिक्त साठ जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती करताना त्यांना जिल्हास्तरीय जात पडताळणी समितीचं अध्यक्ष म्हणून नेमलं. आता जात पडताळणीची प्रकरणं तातडीनं मार्गी लागतील अशी आशा.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
शासकीय घरात नोटांचे ढीग आढळलेल्या दिल्ली हायकोर्टातील न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या बदलीला केंद्र सरकारनं दिली मंजुरी. वर्मा आता अलाहाबाद कोर्टात. राज्यातील पाचशे साठ गोशाळांच्या खात्यात देशी गोवंश परिपोषण योजनेतून दिले पंचवीस कोटी चव्वेचाळीस लाखांचं अनुदान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. सांगलीचे भाजपचे पराभूत खासदार संजय काका पाटील पुन्हा भाजपमध्ये परत येण्याचे संकेत. संजय काकांनी चंद्रकांतदादा पाटील यांची भेट घेतल्याची चर्चा.
भाजपनं Maharashtra त एक कोटी चव्वेचाळीस लाख सदस्य नोंदणीचा टप्पा पूर्ण केला. येत्या सहा दिवसात हा आकडा दीड कोटींवर जाणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्क्यांनी वाढ. आठव्या वेतन आयोगापूर्वी त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्के झाला. पन्नास लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना फायदा.
होंडाच्या बाईकची स्मूथ राईड आता सवलतीच्या दरात उपलब्ध. खरेदी करा आणि मिळवा दहा हजार शंभर रुपयांची सवलत. अधिक माहितीसाठी आजच कायझन होंडा शोरूमला भेट द्या. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील टीकात्मक गाण्यामुळे अडचणीत सापडलेल्या कुणाल कामराची मद्रास हायकोर्टात धाव. अटकेपासून संरक्षण देण्याची केली मागणी. प्रशांत कोरटकरला आणखी दोन दिवसांची पोलीस कोठडी. कोर्ट परिसरात कोरटकरवर एका वकिलानं केला हल्ला. दिशा सालियन वडिलांच्या अफेअरमुळे त्रस्त होती आणि आर्थिक तणावातून आयुष्य संपवल्याचा क्लोजर रिपोर्टमध्ये करण्यात आला दावा. I P L दोन हजार पंचवीसच्या पहिल्या पाच सामन्यात प्रेक्षक संख्येचे विक्रम मोडले. डिजिटल व टीव्ही प्लॅटफॉर्मवर पाच हजार कोटी मिनिटं पाहिले गेले सामने. गेल्या हंगामापेक्षा तेहतीस टक्के जास्त प्रेक्षक संख्या.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.